सोमवारपासून पंचनामांना होणार सुरुवात. धुळे जिल्ह्यातील साक्री शहरासह पिंपळनेर, मालपूर, कासारे आणि काटवान भागात शुक्रवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. या दरम्यान घरासह शेतीचे मोठे नुकसान झाले असून त्याच्या पंचनाम्याची मागणी जोर धरत होती. पिंपळनेर येथील अपर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना पाहणी करून पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच साक्री देखील पाऊस झाला होता, यात नुकसान झाले आहे. या सर्व बाबींचा पंचनामा करण्याचे आदेश सोमवारपासून लागू होणार आहेत. अधिक तापमानाचा फटका, केळी पीक विमाधारकांना लाभ. तालुका कृषी विभागाचा दुजोरा, सातही महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दिलासा. शिरपूर पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजनेअंतर्गत शिरपूर तालुक्यातील शिरपूर, बोराडी, अर्धे, जवखेडे, होळनांथे, थाळनेर व सांगवी या सात महसूल मंडळामध्ये शासनातर्फे बसविण्यात आलेल्या ट्रिगरमध्ये एप्रिल महिन्यात सलग पाच दिवस जादा तापमानाची नोंद झाली. त्यामुळे नियमानुसार केळी पिकाचे नुकसान झाल्याने केळी पीक विमाधारकांना नुकसान भरपाई देणे बंधनकारक झाले आहे. नियमानुसार निकषात बसणाऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार असल्याचे तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी सांगितले आहे. ट्रिगरमध्ये ऊन, वारा, पाऊस, थंडी, जास्त तापमान, कमी तापमानाची नियमितपणे नोंद होत असते. या नोंदीच्या आधारावरच पीक विमा शेतकरी बांधवांसाठी मंजूर होत असतो. त्यानुसार क्लायमेट वेदर कंपनीने शासनाने नेमून दिलेल्या निकषाप्रमाणे तापमान, थंडी, वाऱ्याचा वेग, गारपीट यांची नोंद घेतली. त्यानुसार आता शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना हा लाभ लवकरच मिळावा यासाठी तालुका लोकप्रतिनिधी आणि कृषी विभागाचे अधिकारी कार्य करीत आहेत. दिनांक सोळा मे ते वीस मे दरम्यान गणले गेलेले सर्वाधिक तापमान. तालुक्यातील शिरपूर, बोराडी, अर्धे, जवखेडे, होळनांथे, थाळनेर व सांगवी हे सात महसूल मंडळात एक ते तीस एप्रिल या दरम्यान सलग पाच दिवस बेचाळीस डिग्री सेल्सिअस व त्यापेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली व त्यामुळे आता फळपीक विमाधारकांना, केळीच्या पीक विमाधारकांना पीक विमा मिळणे अपेक्षित आहे. केरळ आणि आंध्र प्रदेशातील पोलीस धुळे मतदारसंघासाठी तैनात. धुळे लोकसभा मतदारसंघ सतराशे चार मतदान केंद्रावर कडक बंदोबस्तात होणार मतदान. धुळे लोकसभा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होणार आहे. मतदानादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्तासाठी केरळ आणि आंध्र प्रदेशातून पोलिसांची कुमक दाखल झाली आहे. याशिवाय जिल्ह्यातील पोलीस दलाचे अधिकारी व कॉन्स्टेबल असा फौजफाटा एक हजार पन्नास पोलिसांचा फौजफाटा रविवारी दुपारी रवाना होणार आहे. पोलिसांना बंदोबस्ताच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी बसेसची सोय करण्यात आली आहे. बसेस पोलिसांना नियुक्त ठिकाणी घेऊन जातील आणि मतदान संपल्यानंतर जिल्ह्यातील मालेगाव, मालेगाव बाह्य, बागलाण विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या सहाही विधानसभा मतदारसंघात एक हजार सातशे चार मतदान केंद्रावर सोमवारी मतदान होणार आहे.
अवकाळी पावसामुळे भुईमूग पीक पाण्यात, आर्थिक नुकसान पंचनामे करण्याची मागणी. मालपूर आठवडाभरापासून दररोज कमी अधिक प्रमाणात शिंदखेडा तालुक्यातील मालपूरसह परिसरात अवकाळी पाऊस झाला. यामुळे मालपूर परिसरातील शेतकऱ्यांचे रब्बीतील शेवटचे भुईमूग पीक पाण्यात भिजून मोठे नुकसान झाले आहे. शासकीय यंत्रणा निवडणुकीत व्यस्त असल्यामुळे पंचनामा करण्याकडे दुर्लक्ष होत असल्याने येथील शेतकरी हवालदिल झाले आहेत. शुक्रवारी सायंकाळी जोरदार वादळ वारा झाल्यामुळे थैमान घातले आहे. यामुळे मालपूर शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या भुईमुगाच्या पिकाचे नुकसान झाले आहे. मात्र जोरदार वादळी वाऱ्यामुळे हे पीक सर्व शेतात अस्ताव्यस्त होऊन रात्रीच्या अवकाळी पावसाने भुईमुग पिकाचे मोठे नुकसान झाले असून या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसंदर्भात पंचनामा करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बिबट्याने वासरासह शेळीचा पाडला फडशा. म्हसदी बिबट्याने म्हसदी शिवारात वासराचा तर वसमार शिवारात शेळीवर हल्ला करून फडशा पाडला. ही घटना गुरुवारी पहाटेच्या सुमारास घडली असून मसदी शिवारात दगडू छबुलाल देवरे यांची शेती असून त्यांच्या शेतात गुरे बांधलेली होती. गुरुवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास शेतकरी देवरे हे दूध काढीत घरी काढून घरी गेले. काही वेळाने ते पुन्हा शेतात आले. या दरम्यान बिबट्याने वासरीवर हल्ला करून फडशा पाडला. पहाटेच्या सुमारास बिबट्या दबा धरून बसण्याची शक्यता देवरे यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली असून तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्याला भरपाई देण्याची अपेक्षाही व्यक्त केली आहे. घटनास्थळी बिबट्याच्या पावलाचे ठसे आणि विष्ठा आढळून आली आहे. मागील दोन दिवसापासून शेतकऱ्यांना बिबट्याची जोडी व दोन बछडे परिसरात आढळले आहेत. यामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस व वादळाने जिल्ह्यात कहर केला असून शुक्रवारी सायंकाळी झालेल्या वादळाने नंदुरबार व शहादा तालुक्यातील पूर्व भागाला मोठा फटका बसला आहे. नंदुरबार तालुक्यात तीसपेक्षा अधिक तर शहादा तालुक्यात पंधरापेक्षा अधिक घराचे नुकसान झाले आहे. याशिवाय वीज खांब कोसळले असून तारा तुटल्या आहेत. त्यामुळे शनिवारी दुपारपर्यंत वीज पुरवठा सुरळीत होऊ शकला नव्हता. जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये तेरा मेपासून दररोज भाग बदलत पाऊस पडत आहे व पावसाचा फटका धडगाव, अक्कलकुवा, तळोदा, शहादा व नंदुर नंदुरबार तालुक्यातील घरांचे व शेतीचे तसेच फळपिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या वादळामुळे नंदुरबार तालुक्यातील सर्व भागातील गावांना मोठे नुकसान झाले आहे. न्याहाली.